नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News चॅनल. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी.
नमस्कार. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजेच लोकसत्यवाणी. आणि आज आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यातील नरडवे या गावी आहे आणि आज नरडवे गावातील सुप्रसिद्ध असं अंबादेवीचं मंदिर आहे. या अंबादेवीच्या मंदिरामध्ये आज वर्धापन दिन म्हणून साजरा केला जात आहे आणि या निमित्ताने सर्व भाविक इथे दर्शनासाठी आणि जी सत्यनारायणची पूजा असते त्या पूजेसाठी सर्व भाविक आणि देवीच्या दर्शनासाठी इथे सर्व भाविक उपस्थित आहेत. या ठिकाणी माझ्यासोबत इथे काही भाविक आहेत आणि इथे या संदर्भात मानकरी आहेत, या मंदिरातले मानकरी आहेत. या संदर्भात त्यांच्याकडून मी या देवी संदर्भातली माहिती जाणून घेणार आहेत. अवी गुरुजी, अनंत विष्णू गुरुजी हे आमचे गुरुजीच आहेत आणि या त्यांच्याकडून मी या अंबादेवीच्या देवालयातील विशेष माहिती त्यांच्याकडून जाणून घेतोय. सर, काय सांगाल या संदर्भातील माहिती?
साधारणपणे 16व्या शतकामध्ये आमचे पूर्वज या ठिकाणी आले, त्यावेळी या देवीची स्थापना त्या ठिकाणी झाली. समजलं ना? सुरुवातीला साध्या खांबावरती हे देऊळ होतं आणि परंपरेने या ठिकाणी जे उत्सव होतात आजही ते उत्सव त्याच पद्धतीने अत्यंत चांगल्या प्रकारे सर्वात गावातल्या समाज सर्व लोकांना एकत्र घेऊन सर्वांच्या सहकार्याने आतापर्यंत आणि बिनविरोध पार पडत आलेले आहे. हे जे मंदिर पूर्वीचं होतं ते कौलारू होतं आणि ते जमीन मातीची होती, पण गावातील लोकांनी आपल्या या देवाचं जीर्णोद्धार करायचं ठरवलं आणि 1993ला याचं पुनर्बांधणी झाली आणि तदनंतर टप्प्याटप्प्याने आज जे मंदिर दिसत आहे त्या मंदिराचं कळसापर्यंत काम पूर्ण करण्यात आलं. या सर्व या गावातील जी जनता आहे, मानकरी जे आहेत इथं जनता सुद्धा आहे, या सर्वांचा त्याच्यात सहभाग आहे. त्याचप्रमाणे आमच्या मुली ज्या बाहेर दिल्या किंवा पाहुणे मंडळी आहेत त्यांचं सुद्धा या मंदिराला आर्थिक सहकार्य आहे.
एकंदरीत हे जे मंदिर बांधलं 1993ला पुनर्बांधणी झाली. या मंदिराची पुनर्बांधणी 1993ला झाली आणि ते नंतर तिथपासून आतापर्यंत या देवीचा वर्धापन दिन अर्थात वाढदिवस समजूया आपण असं म्हणून हे आपले ग्रामस्थ सर्व एकत्रित येऊन साजरा करीत असतात. मग 8 मे जे का पकडले जाते?
8 मेचं असं आहे, आपली जी मुंबईकर मंडळी येतात तिथीवर जर ठेवलं तर त्यांना रिझर्वेशन करणं कठीण जातं. प्रत्येक वर्षी बदललं तर मग सारखे ते लोक आमच्याशी संपर्क करत असतात की यंदाचा कधी आहे कधी आहे. मग आता ते असं होऊ नये, एक निश्चित तारीख ठरवली की मुंबईकर मंडळी जी येणारी आहे की त्यांना रिझर्वेशन करणं, येण्याचं आणि जाण्याचं रिझर्वेशन करणं सुलभ जातं. त्यामुळे याला जास्तीत जास्त मुंबईकर मंडळी आमचे गावाला आहेत, मुंबईच्या कामानिमित्त आहेत किंवा शिक्षणामुळे आहेत, त्यांना सर्वांना याचा लाभ घेता येतो.
बरोबर, म्हणजे वर्षानुवर्ष एकच फिक्स तारीख असल्यामुळे सर्वांना ती लक्षात राहण्याजोगी पण अशी असते आणि त्याच्यामुळे प्रत्येकाला वेगवेगळं आमंत्रण देण्याची गरज तर अर्थात अजून सर ते विशेष मला जे दिसत आहेत, पाषाणं दिसत आहेत, या पाषाणाचं गूढ काय?
गरज नाही. ही पाषाणं हे मंदिर होण्याच्या पूर्वी कदाचित जैन मंदिर असावं आणि त्यामुळे हे मंदिर बांधलं तेव्हा जैनांची काही पाषाणं बाजूला ठेवली, काही पाया उत्खनन करत असताना सापडली, मग ती कुठेतरी टाकू नये म्हणून आमचं जे या ठिकाणी शमीचं झाड आहे त्या ठिकाणी जो चबुतरा आहे त्याच्या बाजूने अशी व्यवस्थित ठेवलेली आहेत की ज्याच्यामुळे कोणाचं त्याला पाय लागू नये किंवा त्याचं अन्य काही गैरवापर होऊ नये म्हणून ती सुरक्षित ठेवलेली आहे.
म्हणजे एकंदरीत इथे जैनांची वस्ती असावी असं म्हणायला काय हरकत नाही. पूर्वी पूर्वी 16व्या शतकाच्या पूर्वी म्हणजे ऐतिहासिक काळात.
16व्या शतकाच्या पूर्वी. ऐतिहासिक.
ऐतिहासिक काळात.
शिवकाल हा 17व्या शतकाचा आहे.
त्याच्या आधीपासूनच हे असावं.
आणि आमचा धार्मिक कार्यक्रम कुठलाही बंद नसतो. पूर्ण गावामध्ये
अगदी व्यवस्थित सर्वांच्या सहकार्याने चालतो.
भानगडी वगैरे होतात तसं आमच्या गावात पूर्ण गाव, आमचा गाव एकत्र असल्यामुळे.
गुढीपाडव्याला जो कार्यक्रम सुरू होतो, गुढीपाडव्याच्या
विशेष म्हणजे या अंबादेवीचं नरडवे गावातील जे हे मंदिर आहे, ही अंबादेवी आहे, या अंबादेवीचं दक्षिणाभिमुख असं हे असणारं हे एक मंदिर आहे. सर, काय सांगाल या या संदर्भात?
या संदर्भात असं आहे की अंबादेवी, भगवती आणि कुकोडाची होळवादेवी या तीन बहिणी आणि मुख्य देवतांची मोठी बहीण आहे ती जांभोड्याला भगवती आहे आणि ती भगवती दक्षिणेलाच आहे. आणि त्यामुळे पूर्वज जसे सांगत आले की ही जी बहीण आहे ती आपल्या मोठ्या बहिणीकडे बघण्याच्या दृष्टीने ही दक्षिणाभूक आहे, ती तशी त्याच्याप्रमाणे आहे. आणि त्यांचा एक भाऊ जो आहे रवळनाथ, तो वर्ध्याला आहे. दर 2 ते 3 वर्षांनी तो भाऊ या सगळ्या बहिणींना भेटायला येत असतात.
जांभोड्याच्या भगवती देवी संदर्भात यांचं आणि यांचं हे कसं?
आता त्या बहिणी आहेत, ती मोठी बहीण आहे, ही आणखी होळादेवी, या त्याच्या दोन बहिणी आहेत.
तर अशा पद्धतीने या भगवती देवी आणि ही जी अंबादेवी आहे, बहिणी बहिणी असावेत असं सरांचं म्हणणं आहे. आणि याबद्दल जी अंबादेवी आहेतच आणि या संदर्भात जी माहिती दिलेली आहे सरांनी ती चांगली उत्कृष्ट अशा पद्धतीने ही माहिती पुढील पिढीसाठी उपयुक्त आहे. आणि अशा पद्धतीने आजचा हा जो सोहळा आहे आणि हा भोजनाचा सोहळा आज आपण पाहत आहात. एकंदरीत सर्वांची भाविकांची इथे रांग लागलेली आहे, रीघ आहे एकंदरीत भोजनासाठी सुद्धा आणि एकंदरीत एका दर्शनासाठी, अंबादेवीच्या दर्शनासाठी इथे लाईन आहे.
साधारण 1000 ते 1,500 माणसाचं
आता जर कॅमेरामॅन मयुरेश कॅमेरामॅन जरा तर अशा पद्धतीने हे जे आपण व्हिज्युअल पाहत आहात, ही संपूर्ण भाविक पाहत आहात, हे कोणी दर्शनासाठी जात आहात तर कोणी महाप्रसादासाठी आहे. अशा पद्धतीने आपापल्या परीने इथे 1-1.5 हजाराच्या आसपास साधारण हे आज भाविक इथे जमलेले आहेत. आणि हे नरडवे गावातील आणि इतरही गावातून पाहुणे मंडळी मुली दिलेल्या आहेत.
गावातून आमच्या मुली दिलेल्या आहेत, पाहुणे
अशा ठिकाणाहूनही ते पाहुणे मंडळी आलेले आहेत. कॅमेरामॅन मयुरेश सावंत सहित संतोष सावंत, सिंधुदुर्ग.
जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, युगे 28 विठवाणी उभा, वामांगी रखुमाई पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मा वेगा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा, तुळशी माळा गळा करके उमिकाची, पीतांबरा कस्तुर लल्लाटी, देवा सुरवादा भेटी, गरुडा हनुमंता पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा हो वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलागा. जय देव जय देव धन्या वेणुना आमच्या पाळा, सुवर्णाची कमळी राणी रखमाबाई राणी या सगळा, ओवाळी तो राजा विश्वासाव. जय देव जय देव जय पांडुरंगा हो. जय देव जय देव ओवाळू राजा कुरवंडा येती, चंद्रभागे मध्ये गोविया देती, विद्या पताका वैष्णवनासाठी, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावती. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा. आषाढी कार्तिकी.
प्रकारे महर्षी व्यासाने 18 पुराणामध्ये दोन वचन सांगितले. अष्टादश पुराणेषु व्यासस्य वचनत्रयं परोपकार पुण्याय पापाय परपीडनम.
नाव जास्त या महाराष्ट्रात A1 Kardikar class, class जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. क्लास जोडलेला विद्यार्थी
ते होतोच हमखास पास, नाव गाजतय महाराष्ट्रात. A1 Khardikar class, नाव गाजतय महाराष्ट्रात. A1 Khardikar class, class जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. क्लास जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. एकच विश्वास खर्डीकर क्लास, खर्डीकर क्लास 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 हमखास पास. आजच प्रवेश करा. संपर्क 9820627580. दुसरा नंबर 9820904646.